मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
राणी शेळीचा थाटामाटात ओटीभरण सोहळा, वाळवा परिसरात अनोख्या सोहळ्याची चर्चा. वाळवा गावात एक अनोखा आणि हृदयस्पर्शी सोहळा पार पडला. येथील शेळीपालक इंदुताई चंद्रकांत पेशवे यांनी आपल्या लाडक्या राणी नावाच्या शेळीचा ओटीभरण कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने साजरा केला. यामुळे शेळी पालनाला एक नवी सामाजिक प्रतिष्ठा मिळाली आहे. इंदुताई पेशवे ज्या अनेक वर्षापासून शेळी पालनाचा व्यवसाय करत आहेत, त्यांचे राणी या शेळीवर जीवापाड प्रेम आहे. राणीच्या पहिल्या वेताच्या निमित्ताने हा खास सोहळा आयोजित करण्यात आला होता. एका गरोदर स्त्रीप्रमाणेच राणीला साडी चोळी, खण नारळाने ओटी भरण्यात आली. या कार्यक्रमासाठी गावातील अनेक महिला, विशेषतः सुहासिनी उपस्थित होत्या. यावेळी विविध पारंपरिक पदार्थांचा नैवेद्यही राणीसाठी तयार करण्यात आला होता. यामध्ये केळी, खाजा, बालुशाही, दहीभात, सांज्याची पोळी आणि थापी वड्यांचा समावेश होता. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामुळे शेळी पालनाकडे केवळ आर्थिक व्यवसाय म्हणून न पाहता त्याला सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्वही प्राप्त झालं आहे. गेल्या काही वर्षात गावखेड्यांच्या नागरीकरणामुळे पशुपालन हा व्यवसाय करणाऱ्यांची संख्या झपाट्याने घटत आहे. मात्र अशा कार्यक्रमांमुळे पशुपालकांना प्रेरणा मिळेल आणि समाजात एक सकारात्मक बदल घडेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.